आखाड महिना म्हशी पळवण्याची परंपरा जोशी समाज लालाखाडा तालीम व किशोर पैलवान सर्वदे यांचा उपक्रम जोशी समाज हा वंश परंपरागत दुबत्या जनावरांचे पालनपोषण करून व्यापार करणे हा मुख्य व्यवसाय आहे आषाढ महिन्यात जागृत मसोबा यात्रेनिमित्त म्हशी पळवण्याचा उपक्रम गेली बेचाळीस वर्षे अखंडितपणे सुरू आहे सोलापूर पंढरपूर मंगळवेढा कोल्हापूर सातारा सांगली जालना बीड येथूनही पशुपालन मंडळी या यात्रेस आवर्जून आपली हजेरी लावतात एक लाखापासून ते पाच लाखांच्या म्हशी या यात्रेत पळवण्यात येतात यंदाच्या वर्षी जोशी समाज लालाखाडा तालीम व किशोर पैलवान सर्वदे यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात हा उपक्रम संपन्न झाला या यात्रेत सुमारे पाच हजार भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात येत आली होती यात्रेत दहा लोकांची उपस्थिती होती तर यात्रा यशस्वी करण्यासाठी किशोर पैलवान सर्वदे व जोशी समाज लाल आखाडा तालीमचे पंच मंडळी लहान थोर मंडळी यांनीही परिश्रम घेतले सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षक आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात हो टीचर सो फ्रेंडली दट आय कन आस्क एनी ऑफ म डाउट विदॉट एनी हेजिटेशन अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचे आयोजन

प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर काउन्सिलिंग बाय गांधी रिलॅक्स येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजे इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणाली मध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंग वर भर देण्यात आला आहे वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंट साठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंट साठी पूर्ण तयार होतील स्पोर्ट्स मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधा ही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर